नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 1212 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4712 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 132 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4026 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 2580 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक 521 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 725 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 494 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 10,233 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4590 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4605 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 3817 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4657 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल.
अमळनेर सोयाबीन लोकल आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 2070 क्विंटलची, कमीत कमी दर 4085 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4335 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4585 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 531 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4651 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1930 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक 663 क्विंटलची, कमीत कमी दर 3201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4540 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4626 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 19,481 क्विंटलची, कमीत कमी दर 4271 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4771 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 16,572 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6221 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6221 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 5096 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6505 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2623 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचं वाण पिवळा आवक 546 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा आवक 2260 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा आवक 6428 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4605 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 298 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4552 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा आवक 2500 नगाची, कमीत कमी दर 5350 रुपये नग, सर्वसाधारण दर 5800 रुपये नग, जास्तीचा दर 7590 रुपये नग. पुढील बाजार समिती वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल.
वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5500 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5170 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4410 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4720 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 629 क्विंटलची, कमीत कमी दर 3625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 4385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4615 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 458 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4920 रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 865 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4465 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4535 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1327 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 819 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 433 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4248 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4701 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 4470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3367 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6010 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 3201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4101 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4950 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 425 क्विंटलची, कमीत कमी दर 3380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4285 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4515 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 855 क्विंटलची, कमीत कमी दर 3250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4607 रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 2950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. तरी होते 11 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.